मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट दिलं जाऊ नये, उपसमितीच्या बैठकीत पंकजा मुंडेंची ठाम भूमिका. सरकारने हैदराबाद गॅझेटियरचा शासन निर्णय जारी करत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यानंतर आता ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. मराठा आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानंतर आता ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची नियुक्ती करण्यात आली. या उपसमितीच्या अध्यक्षांसह सदस्यांची आज बैठक झाली. या बैठकीत ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर पंकजा मुंडे यांनी बैठकीनंतर बाहेर येताच मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केली. मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट दिलं जाऊ नये यासाठी आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी उपसमिती बैठकीत छगन भुजबळ आक्रमक झाले. सरकारने काढलेल्या जी आरमधील मराठा शब्दावर आक्षेप घेत त्यांनी या बैठकीत आपली भूमिका मांडली. मराठा समाजासाठी काढलेल्या जी आरमुळे ओबीसीला फटका बसतोय असं भुजबळ यांनी ओबीसी उपसमितीच्या बैठकीत स्पष्टपणे सांगितलंय. तर ओबीसी उपसमितीला सदस्य मंत्री उपस्थित होते. बैठकीत आमची विस्तृत चर्चा झाली. त्यामध्ये ओबीसी हिताच्या बाबतीत निर्णय झाले आहेत. जागृतपणे निर्णय होत आलेले आहेत. ओबीसीमध्ये अनेक जाती मिळणारे लाभ, योजना, निधी यावर चर्चा झाली. तसेच मराठा आरक्षणामुळे ओबीसीमुळे यांच्यावर अन्याय होणार नाही याचीही चर्चा झाल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. पुढच्या बैठकीत कोणते निर्णय घेतले पाहिजेत, निधी संदर्भात अन्याय झाला नाही पाहिजे या संदर्भात बैठकीत चर्चा झाली. राज्यात गेली अनेक दशकं मराठा आरक्षणाचा विषय सुरू आहे. आणखीन लोक ओबीसीत घेण्याचं स्वागत होत नाही, मात्र कुणबी नोंदणी संदर्भात आमचं कोणतंही म्हणणं नाही असं पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलंय. मात्र अवैध नोंदी दिल्या जाऊ नये या संदर्भात श्वेतपत्रिका काढावी, तर मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट दिलं जाऊ नये यासाठी आम्ही ठाम भूमिका घेतलेली आहे असंही पंकजा यांनी म्हटलेलं आहे. हैदराबाद गॅझेटियरचा विषय आल्यावर बंजारा समाज देखील आरक्षण मागतोय, अशातच संवैधानिक चौकटीत सर्व निर्णय घेतले जावेत. मुख्यमंत्र्यांसोबत आमची चर्चा झालेली आहे. ओबीसींवर अन्याय होणार नाही असंही ते म्हणाले, अशी माहिती पंकजा यांनी दिली आहे.
ओबीसींच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकारने जी सब कमिटी स्थापन केली आहे त्यांची सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला स्वतः भुजबळ साहेब उपस्थित होते, याला संजय राठोड उपस्थित होते, आमचे अतुल सावे उपस्थित होते, दत्ता भरणे उपस्थित होते आणि गुलाबराव उपस्थित होते आणि विविध विभागाचे सचिव देखील होते, अधिकारी देखील होते. यामध्ये विस्तृत आमची चर्चा झाली. ओबीसींच्या हिताच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील. कुठेही दुर्लक्ष होऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची अत्यंत विस्तृत चर्चा झाली. या चर्चेमध्ये, या मीटिंगमध्ये ओबीसींना जो विविध जाती, ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, जवळजवळ साडेतीनशे जाती आहेत, या विविध जातींना मिळणारे विविध लाभ, याच्यामध्ये त्यांना मिळणारे योजना, याच्यासाठी त्यांना मिळणारा निधी, याच्यावरही चर्चा झाली. याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही अशा प्रकारचे पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली. मीटिंग पहिलीच होती. पुढच्या मीटिंगमध्ये याच्या संदर्भामध्ये कोणते विषय आणखी घेतले पाहिजे, निधी निधीच्या कशा मागण्या केल्या पाहिजे आणि निधीमध्ये कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे याच्याबद्दलची जागृत जागृती या कमिटीनी ठेवावी, सदैव त्याच्याबद्दल आपलं मत मांडावं अशा संदर्भामधला निर्णय झाला. आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशकं हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे, कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही. पण तरीही ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीयदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.